तर आपण पाहतोय प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर झालेला आहे. Kolhapur सत्र न्यायालयाकडनं कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आलाय. पंधरा दिवसांनंतर आता कोरटकर जेलच्या बाहेर येणार आहे.
तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन Prashant Koratkar यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
खरं तर आता आता कारण आता सव्वा पाच वाजले आहेत, ही सगळी कागदोपत्री प्रक्रिया आज पूर्ण होऊ शकते का, काय नेमकं?
साधारणतः प्रशांत कोरटकर कधीपर्यंत बाहेर पडतील आणि काय नेमकी प्रोसेस असणार आहे?
आम्ही आता आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेलसाठी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेसमध्ये आहे. आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू. Thank you.
तर कोर्टाच्या ऑर्डरनंतर पुढची दिशा ठरवणार असल्याचं वकिलांकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर झालाय. Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयाकडून कोरटकरला जामीन देण्यात आलेला आहे. तर चोवीस मार्चला प्रशांत कोरटकरला कोल्हापुरात आणलं गेलं. पंचवीस मार्चला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अठ्ठावीस मार्चला कोरटकर प्रकरणी पुन्हा एकदा सुनावणी झाली. अठ्ठावीस मार्चला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तीस मार्चला पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणामध्ये सुनावणी पार पडली. तीस मार्चला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीमध्ये कोरटकरची रवानगी करण्यात आली. कोरटकरचा दुसऱ्याच दिवशी जामिनासाठी त्यांना अर्ज दाखल केला आणि आज प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर झालेला आहे. Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयाकडून प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे.